परिसस्पर्श कथा आणि काव्यांचा. नमस्कार मित्रांनो, परिसस्पर्श कथा आणि काव्यांचा या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, असं म्हटलं जातं कधी कधी की काळ आला होता परंतु वेळ आली नव्हती. हो मित्रांनो, काय असतं की आपण प्रत्येक वेळेला देवाची पूजा करतो आणि आपण अडीअडचणीत सापडलो की त्या अडीअडचणीत सापडल्यावरती तात्परतेने देवाने धावून यावं, देवाने कोणाला तरी आपल्या मदतीला पाठवावं आणि त्या संकटापासून आपली सुटका करावी अशी आपल्या प्रत्येकाची म्हणजे मनोधारणा असते की मी संकटात सापडलो, देवाने मला संकटातून सोडवावं. परंतु जर आपण त्या संकटाचा सामनाच केला नाही तर त्या संकटाचं महत्त्व आणि देवाने आपल्याला वेगवेगळ्या माध्यमातून केलेल्या मदतीचं महत्त्व आपल्याला कधीच कळणार नाही. देव काय प्रत्येक वेळेला स्वतः आपल्या मदतीला येत नाही. देव मदत करतो, परंतु देव मदत करण्यामागचं माध्यम कोणाला तरी ठेवतो आणि त्या माध्यमातून आपल्या वेगवेगळ्या अडीअडचणीला अडीअडचणीला म्हणजे कधी आपण संकटात सापडलोय तर त्या संकटातून बाहेर काढण्यासाठी देव आपल्या मदतीला कोणाला तरी पाठवतो. तर कधीतरी आपण संकटात सापडणार आहोत, कुठली तरी गोष्ट आपल्या जीवावर बेतणार आहे, तर आपल्या जीवावर ती गोष्ट बेतू नये. आपले कर्म जर चांगले असतील तर त्या संकटातून देव आपल्याला अगदी अलगदपणे बाहेर काढतो. या माध्यमाची एक गोष्ट मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो. टायटॅनिक आपल्या सगळ्यांना माहिती आहे मित्रांनो. टायटॅनिक जहाज बुडून आज साधारणपणे मला वाटतं एकशे दहा वर्ष झालेली आहेत. हो, टायटॅनिक जहाजाच्या संदर्भात या जगात एकाही व्यक्तीला त्या गोष्टीचा गोष्टीची कल्पना नसेल असा एकही व्यक्ती शोधून सापडणार नाही. टायटॅनिक जगातलं एकमेव मोठं जहाज आणि आत्ता तेवढी मोठी मोठी जहाजं बनतायत, आपल्याला तेवढ्या जहाजांचं कुतूहल वाटतं. परंतु तुम्ही जर शंभर वर्ष पाठी गेलात तर शंभर वर्षापूर्वी सुद्धा टेक्नॉलॉजी किती चांगल्या प्रकारे होती याचा आपल्याला अंदाज टायटॅनिक जहाजाच्या संदर्भात येईल. टायटॅनिक जहाज एकोणीसशे बाराला म्हणजे त्या जहाजाचा पहिला प्रवास सुरू झाला आणि त्या जहाजाचा शेवटचा प्रवासाचं साल सुद्धा तेच होतं. खूप चांगल्या पद्धतीत टायटॅनिक जहाजाची निर्मिती करण्यात आली, म्हणजे टेक्नॉलॉजीचा वापर करण्यात आला आणि सौंदर्याचं स्वरूप म्हणजे टायटॅनिक जहाज. मित्रांनो, आपल्याकडे आता एक आठ दहा वर्षापूर्वी मेट्रो तयार झाली. तर मेट्रो तयार होताना काय झालं की प्रत्येक जणाच्या मनात कुतूहल होतं, कधी एकदा मी तिकीट काढेन आणि मेट्रो घाटकोपर ते अंधेरीचा प्रवास करेन. कुतूहलाची गोष्ट आहे. आपल्याकडे काहीतरी नवीन तयार झालं तर त्या नवीन गोष्टीचा आस्वाद मी सगळ्यात अगोदर घेईन अशी मनोधारणा आपल्या मनुष्य प्राण्याची असते. अगदी तशाच स्वरूपात टायटॅनिक संदर्भात होतं की प्रत्येकाला असं वाटत होतं की टायटॅनिक, बघा आता मेट्रोचा प्रवास तर प्रत्येकजण करतो, कुतूहलता संपली, परंतु मेट्रो जेव्हा सुरुवातीला झाली निर्माण त्यावेळेस प्रत्येकजण आपल्या कुटुंबाला, जसं आपण एक प्रेक्षणीय स्थळ पाहायला जातो, आपण एखादं पिकनिक स्पॉट पाहायला जातो, तसा मेट्रोचा प्रवास लोक करायला जात होती की मेट्रोचा प्रवास मी माझ्या सुरुवातीच्याच काळात केला, हे त्यामागचं आनंद होतं. तशाच स्वरूपात टायटॅनिक जहाजाची निर्मिती व्हायच्या सुरुवातीपासूनच त्यांच्या सरकारने अशी जाहिरात केली होती की जो म्हणजे प्रत्येकाला कुतूहलता वाटत होती की सर्वात सुरुवात सुरुवातीला या टायटॅनिक जहाजाचा जो प्रवास सुरू होईल त्या प्रवासाचा साक्षीदार मला व्हायचं आहे. म्हणून प्रत्येकजण आपली तिकीट शासनाने केलेल्या जाहिरातीप्रमाणे आपली तिकीट अगोदरच बुकिंग करत होता की मी त्या प्रवासाचा साक्षीदार व्हावा, असं प्रत्येकाच्या मनात कुतूहलता होती. त्याचप्रमाणे म्हणजे आता श्रीमंत लोकांचं काही पैसे घेतले आणि तिकीट बुक केली, परंतु तुमच्या माझ्यासारखे मध्यमवर्गीय काही गरीब व्यक्ती आहेत त्यांनाही या प्रवासाचा साक्षीदार व्हायचा होता. मग काय मित्रांनो, एक शेतकरी होता क्लार्क नावाचा, त्याने सुद्धा काय केलं की आपली गेल्या पाच सात वर्षापासून जमवलेली जी बचत होती, जी पुंजी होती, ती पुंजी आपल्या टायटॅनिक प्रवासासाठी त्याने वापर वापरली. आपल्या पत्नीला आणि पाच छोट्या मोठ्या मुलांना घेऊन त्यांनी ठरवलं की या प्रवासाचा साक्षीदार मी सुद्धा होणार. आणि पाच सात वर्ष शेतकरी हा आपलं काम करत होता आणि पाच सात वर्षाची जमवलेली पुंजी टायटॅनिक जहाजातून प्रवास करण्यासाठी, तिकीट बुक करण्यासाठी वापरली. मनामध्ये कुतूहलता, मनामध्ये आनंद आहे की आता पुढच्या पाचच दिवसात या अशा अनोख्या प्रवासाला, जगातल्या एका वेगळ्या आगळ्या वेगळ्या गोष्टीचा आपण साक्षीदार होणार आहोत, त्याला सुरुवात होणार आहे. आणि काय मित्रांनो घडलं मात्र काहीतरी चुकीचं. नावाचा हा जो शेतकरी होता त्याला त्याची एक पत्नी होती आणि आपल्याला पाच मुलं आहेत आणि सोबत शेतकरी असल्या कारणाने घराचं शेताचं राखणदार करण्यासाठी त्याने एक कुत्रा पाळलेला होता. आणि काय मित्रांनो तुम्हाला सांगू, कुत्र्याबरोबर खेळता खेळता त्याच्या एका लहान मुलाला कुत्रा कचकन चावला आणि त्याच्या पायाला जखम झाली. आता करायचं काय? घाबरत घाबरत त्या शेतकऱ्याच्या पत्नीने म्हणजे क्लार्कच्या पत्नीने आपल्या त्या मुलाला डॉक्टरकडे नेलं. डॉक्टरांनी त्याला इंजेक्शन्स दिले, परंतु सावधानी बाळगायला सांगितलं. त्या मुलाला चालता येत नव्हतं, तो लंगडत चालत होता, ताप आला होता, खूप त्रास होत होता, रक्त वाहून गेलं होतं. मग आता करायचं काय? चौथा दिवस आला, तिसरा दिवस आला, मुलाचा ताप काही जात नाहीये. आता प्रवासाचा दुसरा दिवस आला, मुलाचा ताप काही जात नाहीये. सगळ्या जगात ज्यांनी ज्यांनी तिकिटी काढल्या होत्या टायटॅनिक जहाजाची, त्या सगळ्या प्रवाशांच्या मनामध्ये कुतूहलता, जे जाणार आहेत त्यांच्यामध्ये कुतूहलता आणि जे जाणार नाहीत त्यांना सुद्धा जे गेलेत त्यांनी काय अनुभव घेतला या गोष्टी ऐकण्यामागची कुतूहलता.
आता काय करायचं, इथे तिकीट तर पूर्ण भेटणार, पूर्ण तिकिटाचे पैसे काही मिळणार नाहीत, पण आता करायचं काय? लोकांना तिकीट मिळत नव्हती. कसा बसा आपली जमापुंजी याने वाचून वाचवून तिकीट काढली होती. परंतु आता एकीकडे आहे जखमी मुलगा ज्याला कुत्रा चावलेला आहे आणि दुसरीकडे आहे स्वप्न. मग आता करायचं काय? मग त्या स्वप्नाला ह्या क्लार्कने थोडंसं बाजूला ठेवलं, कारण मुलाचा आजार काही जात नव्हता, त्याच्या पायाची जखम चिघळत चाललेली होती. जहाजावर जाण्याच्या त्यांनी आपल्या कुटुंबियांनी आपल्या स्वप्नांना एक प्रकारचा बांध घातला आणि सगळं जग टायटॅनिक प्रवासाला, जे प्रवासी होते ज्यांनी तिकीट काढली होती ते आनंदात गेले. हे पती पत्नी आणि पाच मुलं फार कुतूहलाने, त्यांच्या मनात आनंदही होता, त्यांच्या मनात दुःखही होतं. आनंद याच्यासाठी की माझा भाऊ आहे तो हळूहळू रिकवर होतो आणि दुःख याच्यासाठी की या आगळ्या वेगळ्या सुखाच्या जगावेगळ्या प्रवासाला आम्ही मुकलो, हे प्रत्येकाच्या मनामध्ये दुःख होतं. आणि जिकडे तिकडे टी व्ही टी व्हीच्या माध्यमातून, त्या काळात टी व्ही फार कम कमी होते, पण बातम्यांच्या माध्यमातून, पेपर मीडियांच्या माध्यमातून, रेडिओच्या माध्यमातून टायटॅनिक जहाजाच्या प्रवासाला सुरुवात झाली आणि लोकांच्या अनुभवाचे सगळ्या बातम्या येत होत्या. त्या बातम्या वाचून या क्लार्कला, क्लार्कच्या पत्नीला फार वेदना होत होत्या की माझ्या मुलाला जर कुत्रा चावला नसता तर आजही या प्रवासाचे साक्षीदार आम्ही झालो होतो झालो असतो. मग तो क्लार्क काय करत होता, सतत त्या कुत्र्याला कोसत होता, त्या कुत्र्याला मारत होता की तू का माझ्या मुलाला चावलास, हीच वेळ तुला भेटली होती का, तू माझ्या मुलाला चावला नसतास तर आज मी या प्रवासाचा मी आणि माझे कुटुंबीय साक्षीदार झालो असतो, असं म्हणत तो क्लार्क सतत त्या कुत्र्याला उठता बसता सकाळ दुपार संध्याकाळ त्याला काठीने असा मारायचा, कारण त्याचं स्वप्न भंगलं होतं, त्याच्या पत्नीचं स्वप्न भंगलं होतं आणि आपण एका आपल्या पाचही मुलांना स्वप्नाचा साक्षीदार करणार होतो. या वेदनेने तो त्या कुत्र्याला काठीने सतत मारायचा. मित्रांनो, काय झालं माहितीये का? टायटॅनिक जहाज प्रवासाला निघाला आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे टायटॅनिक जहाजाची गोष्ट मी सांगतोय ती तुमच्या म्हणजे तुमच्या माझ्यासारख्या लोकांना फार कमी ही गोष्ट माहिती आहे, म्हणून ही गोष्ट मी तुम्हाला सांगत आहे की काळ आला होता परंतु वेळ आली नव्हती. झालं काही, रात्रीच्या वेळेला आईसबर्गला तो जहाज जहाजाने टक्कर दिली. आईसबर्ग म्हणजे जेवढं जहाज मोठा आहे त्या जहाजाच्या दहा पटीने आईसबर्ग समुद्राच्या खाली असतो. परंतु आपल्या जहाजाच्या कॅप्टनला तो आईसबर्ग जाणवला नाही आणि त्या कॅप्टनने त्या म्हणजे जाणवला परंतु फार उशिराने जाणवला आणि तोपर्यंत कॅप्टनने त्या जहाजाला असा टर्न मारायला गेला आणि शेवटचा धक्का जो लागला आणि त्या धक्क्याने आईसबर्ग दुभंगलं आणि जहाज म्हणजे तिथे पाण्याखाली जायला सुरुवात झाली. मित्रांनो, साधारणपणे दोन ते अडीच हजार लोक ह्या टायटॅनिकमध्ये होते, टायटॅनिकचा आनंद लुटत होते आणि पाहता पाहता जहाज पाण्याने, जो जहाज आनंदाने भरलेला होता, लोकांच्या कुतूहलाने भरलेला होता, तो जहाज पाहता पाहता पाण्याने भरला. काही लोक जहाजात घुसलेल्या पाण्यामुळेच डुबून मेली, तर काही लोक जहाज पाण्यामध्ये अक्षरशः मध्यभागी अशी फाटली आणि दोन्ही टोक तिचे पाण्याखाली गेले. असं करता करता तो जहाज संपूर्णपणे उभा त्या समुद्राच्या मध्ये कधी दिसेन असं झालं हे कळलंच नाही. जो ह्या जहाजातील प्रवाशांचा, कॅप्टन्सचा, लोकांचा जो प्रवास होता, जो आगमन होतं तेच शेवट झालं. आणि पाहता पाहता काळ्याच्या पडद्याआड कधीही न बुडणारी जहाज टेक्नॉलॉजीने आणि सौंदर्याने बनवली होती, ती म्हणजे टायटॅनिक जहाज. तर मित्रांनो, ही गोष्ट ज्यावेळेस प्रसिद्ध झाली की टायटॅनिक जहाजाला टायटॅनिक जहाजाने आईसबर्गला टक्कर दिली. आईसबर्ग म्हणजे म्हणजे बर्फाचा डोंगर, आणि ते जहाज अगदी जहाजाला जलसमाधी लागली. आणि त्यावेळेस ह्या क्लार्कला ही जी बातमी कळली त्यावेळेस तुम्हाला सांगू, ह्या क्लार्कने काय केलं की तो धावत गेला. पत्नीला कळत नव्हतं की माझा नवरा हा धावत धावत घराच्या दिशेने का जातोय. पत्नी त्याच्या पाठी धावत गेली आणि त्या क्लार्कने पहिल्यांदा त्या कुत्र्याला घेतलं. कुत्राही घाबरला. ती काठी घेतली. कुत्र्याला वाटलं की हा परत मला काठीने मारतो की काय. ती काठी घेतली आणि त्या क्लार्कने तोडली आणि त्या क्लार्कने काय केलं, त्या कुत्र्याच्या पाया पड पडू लागला. त्या पत्नीला कळलंच नाही की आपला हा नवरा काय करतोय. कुत्र्यालाही कळून कळलं नाही की सतत हा मला चार पाच दिवस मारत होता, आज माझ्या पाया का पडतोय. क्लार्क तिथे रडू लागला आणि त्या कुत्र्याला कुत्र्याचे पाया पडून म्हणू लागला की काय माहिती, काळ आला होता परंतु वेळ आली नव्हती. जर तू माझ्या मुलाला चावला नसतास तर आज आम्ही त्या जहाजाचे प्रवासी असतो. चार पाच दिवस तिथे आम्ही आनंद लुटला असता, परंतु आज इतर लोकांची जलसमाधी म्हणून नावं घेतली जातात, त्याच्यामध्ये माझं, माझ्या पत्नीचं आणि माझ्या पाचही मुलांचं नाव आलं असतं की तू माझ्या मुलाला चावलास. ही वाईट गोष्ट घडली, परंतु ती गोष्ट घडली ती मात्र योग्य वेळेला आणि त्याच्यामुळे आमचं जीव वाचलं. म्हणून तो त्या कुत्र्याला आयुष्यभर विसरला नाही आणि त्याला त्या कुत्र्याचं तो आपल्या मुलाप्रमाणे सांभाळ करू लागला. मित्रांनो, प्रत्येकाच्या आयुष्यात असंच असतं की आपल्या आयुष्यात काहीतरी छोटं मोठं आपल्याला दुःख आलं, संकट आलं, आपण पडलो, लागलं तर आपण लगेच देवाला कोसतो. परंतु त्यामागे आपल्या आयुष्यात काय लिहून ठेवलंय, त्या दुःखाच्या मागे आपल्या कितीतरी मोठा डोंगर आपल्या आयुष्यात कोसळणार होता. एक छोटंसं दुःख आपल्याला सहन केलं तर एवढ्या मोठ्या दुःखातून आपण डोंगरापासून, एवढ्या मोठ्या संकटापासून आपण वाचणार असतो. याचं देवाने आपल्याला या गोष्टीच्या माध्यमातून एक चांगला संदेश दिलेला आहे. तर मित्रांनो, काळ आला होता परंतु वेळ आली नव्हती. टायटॅनिक जहाजाची जी आपल्या सगळ्यांना कुठलं कोणालाच कल्पना नव्हती अशी गोष्ट मी आपल्याला सांगितली असेल तर आपल्या सगळ्यांना ही गोष्ट आवडली असेल तर माझ्या परिस्पर्श कथा आणि काव्यांचा या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कधी आपल्या आयुष्यात एखादी गोष्ट चुकीची घडली, थोड्याशा वेदना झाल्या, थोडासा त्रास झाला तर लगेच देवाला कोसू नका की ह्या छोट्याशा अडचणीच्या माध्यमातून, छोट्याशा गोष्टीच्या माध्यमातून काहीतरी मोठं आणि चांगलं आपल्या आयुष्यात लिहिलेलं असतं. म्हटलं ना? तर मित्रांनो, माझी गोष्ट आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, कमेंट्स करायला विसरू नका. कशी वाटली गोष्ट? धन्यवाद.
परिसस्पर्श कथा आणि काव्यांचा.